नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. भीमा कोरेगाव जयस्तंभ अतिक्रमण व मालकी हक्क हा प्रशासकीय आणि न्यायालयीन लढा दिवाणी न्यायालय पुणे व मुंबई उच्च न्यायालयात सुरू आहे. परंतु या लढ्याची अनेकांना माहिती नाही. भीमा कोरेगाव शौर्य दिनासाठी मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते याची सुद्धा माहिती नाही. या लढ्याची माहिती व्हावी म्हणून जनजागृती अभियान राबवून हा लढा समाजभिमुख व लोकलढा व्हावा असे वाटते. या न्यायालयीन आणि प्रशासकीय लढ्यात आम्हाला सोबत घ्या, आम्हाला पण काम करायचे आहे अशी अनेक धम्म बंधू व भगिनींनी फोन व सोशल मीडियाद्वारे अनेक दिवसांपासून मागणी केली होती. अनेकांच्या सूचना आल्या आणि म्हणून या जनजागृतीच्या माध्यमातून समाजभिमुख व जनलढा व्हावा यासाठी शौर्य दिनाच्या दिवशी म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भीमा कोरेगाव येथे कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती स्थापन करण्यात आलेली. ज्यांना वाटते की हा जयस्तंभ वाचवावा त्यांनी ह्या समितीत सह- सहभागी व्हावे. या समितीत सामील होत असताना ते संविधानवादी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे असले पाहिजे. प्रत्येकाच्या राजकीय भूमिका त्यांच्याजवळ राहतील. या समितीत फक्त जयस्तंभ वाचवणे हाच प्रामुख्याने उद्देश असेल. कुठल्याही राजकीय पक्षांवर व नेत्यांवर टीका करता येणार नाही. राजकीय, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक व इतर क्षेत्रातील ज्यांना या समितीत काम करायचे त्यांचे स्वागत करण्यात येईल. एकमेकांविषयी असलेले मतभेद, द्वेष, वाद बाजूला ठेवून आपण सर्व एक होऊन आपल्या पूर्वजांच्या शौर्याचे प्रतीक वाचवूया. ज्यांना या समितीत सामील व्हावे असे वाटत असेल त्यांनी आपले नाव, तालुका, जिल्हा व शहर अशी आपली माहिती स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवावी. आपण या लढ्यात सामील व्हा असे आवाहन जयस्तंभ बचाव समितीचे अध्यक्ष अध्यक्ष दादाभाऊ अभंग यांनी केले आहे. आपण सर्वांनी दादाभाऊंना साथ देऊया, इतिहास घडवूया. जय भीम.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.